ujavya kushivar झोपायचं की डाव्या कुशीवर झोपायचं की पालथं झोपायचं की डोकं टेकून वर झोपायचं? झोपण्याच्या पद्धतीवर तुमचं आरोग्य अवलंबून असतं. नमस्कार, वैद्य सुविनय दामले. एक प्रश्न विचारलेला, झोपावं कसं? ujavya kushivar झोपायचं की डाव्या कुशीवर झोपायचं की पालथं झोपायचं की डोकं टेकून वर झोपायचं, हात ताणून झोपायचं की हात घडी करून झोपायचं, सावधानमध्ये <laughs> झोपायचं की विश्राममध्ये झोपायचं? ओ किती शंका. सगळ्यात शंका चांगल्या विचारल्या जातात पुण्यामधनं, पण त्याहीपेक्षा काही शंका असतात मोठ्या मोठ्या. असो, पुण्याच्या शंकेचं उत्तर, कोणत्या कुशीवर झोपावं? सगळं साधं एका वाक्यात उत्तर, तुम्हाला ज्या पोझिशनमध्ये कम्फर्टेबल वाटतं त्या पोझिशनमध्ये झोपा. असा कुठेही नियम करून घेऊ नका. आणि जगण्यासाठी नियम करायचेच नसतात. मस्त आनंदी, फ्लेक्झिबल, सहजपणे जगता येईल असं जगावं. आणि झोपायला पण तसाच नियम. झोपायला साधी सतरंजी असली तरी चालते किंवा मऊ डनलोपच्या गादीवर सुद्धा झोपायला येत नाही. त्या गोल पाईपमध्ये झोपणारी माणसं बघितली आहेत की नाही? ते कोणता नियम पाळतात सांगावं मला. असं नियमानी आरोग्य बांधूनच घेऊ नका. सहजपणे उशी किती उंच वापरायची, काही जणांना कागद सुद्धा पुरतो, काही जणांना हाताची घडी पुरते, काही जणांना एवढी उशी लागते, ती उशी मऊ पाहिजे की घट्ट पाहिजे. ओ आम्ही आमच्या घरी जेव्हा जायचो मूळ घरी, तेव्हा आजीने कपड्यांच्या खोळी तयार करून त्याच्यामध्ये भुसा भरून ठेवलेला होता आणि प्रत्येकाला एक एक उशी, एवढ्याच आकाराची उशी प्रत्येकाने घ्यावी. आणि जर मध्ये जास्ती उंच नको, मध्ये जरा हात मारला की तो भुसा, भुसा म्हणजे लाकडाचा चुरा गिरणीमध्ये जो मिळतो तो बाजूला जायचा, मग त्याच्यावर झोपायचं. तुम्हाला मध्ये हवा असला उंच तर साईडने आणखीन दोन उशा लावायच्या की ते मध्ये उंच झालं. तक्क्या घ्या, लोड घ्या, उशी घ्या, काही तुम्हाला झोपण्यासाठी जे कम्फर्टेबल वाटतं, तुम्हाला ज्या पद्धतीत. आता पाठीला आराम समजा दुखणं हवं असलं, पाठीचं दुखणं असलं तर एकदा पोटावर झोपा, एकदा पाठीवर झोपा. जसं पवनमुक्तासन आणि भुजंगासन व्यत्यासात जेव्हा केलं जातं तेव्हा चांगला फरक पडतो. मग तसंच आहे, एकदा तुम्ही डाव्या कुशीवर झोपताय, डाव्या कुशीवर जेवल्यानंतर, दुपारच्या जेवणानंतर ज्याला वामकुक्षी म्हटलंय ती जी आहे ती तुमच्या डाव्या कुशीवरच पाहिजे. कारण आपलं पोट जे काय म्हणतो ना ते इथे असतं, डाव्या बाजूला असतं. हे सगळं जे दिसतंय हे पोट नाहीये, ही सगळी आतडी आहेत फुगलेली. तीसभर पोटाच्या खळगीसाठी असं आपण म्हणतो. म्हणजे काय, एवढंच आहे पोट, ते एवढंच मुठभर, आणि ते एक्सपांडेबल आहे. जेव्हा तुम्ही जास्त जेवत जाता तेव्हा ते आणखीन मोठं होत जातं, एवढंच. हे फुगतं, तो वात असतो, गॅस असतो. मग इथलं पोट त्याला थोडीशी रेस्ट देण्यासाठी डाव्या कुशीवर नुसतं लवंडून राहायचंय, टेबलावर असं नुसतं लवंडून राहायचंय. असं जरी केलं तरी सुद्धा त्या पोटाला खालनं आराम चांगला मिळतो. सगळ्यात महत्वाचं आहे, मिक्सर सुरू झाल्यानंतर असाच्या असा किंवा असा राहू देत, त्याला एकदम 180 अंशात जर घेतला तर मिक्सरमधलं मटेरियल कसं बारीक होईल सांगा मला. आणि आम्हाला तर काय रात्रीचं अशीच सवय आहे, जेवायचं आणि मिक्सरला लगेच आडवं करून टाकायचं, मग वरच्यावर येणारच ना अन्न ते सगळं उलटून.
झोपण्याच्या पद्धतीवर तुमचं आरोग्य अवलंबून असतं. जेव्हा पोटात गॅस असतो तेव्हा तुम्हाला असं वाटतं की जरा पालथं झोपून बघूया. मग झोपा ना पालथं, पोटावर झोपला तरी चालतं, कुशीवर झोपा. काही जणांना असं ढेंग टाकून झोपायची सवय असते, मग खाली दोन उशा आणि त्याच्यावर ढेंग, भिंतीवर, कोचावर, खुर्चीवर असे पायवर करून काही काही झोपा, काही प्रॉब्लेम नाहीये. तुम्हाला जेव्हा कम्फर्टेबल वाटतं, आपलं शरीरच, तुम्ही झोपेमध्ये असे काही मुलं लोळत जातात, मोठी माणसं सुद्धा वरनं खाली पडलो असं परवा एका पेशंटने सांगितलं, गादीवरनं खाली पडला, मला कळलंच नाही कधी गादीवरनं मी खाली आलो. लोळत लोळत येतात, शरीरच आपल्याला वळवत असतं. आपण जरी झोपलो तरी तो जागा असतो आतमध्ये. आता आपण झोपेमध्ये इथे डास असतो, त्याला मारतो की नाही? आपण तर झोपलेलो असतो, मग डास मारणारा कोण आहे? तो आतमध्ये जागा आहे आणि तो तुमच्या शरीराचं रक्षण करण्यासाठी दुसऱ्या हाताला आज्ञा करतो आणि ह्या डासाला मारवून घेतो. तोच तुम्हाला सांगतो की तू आता उजव्या कुशीला झोप, आता डाव्या कुशीला झोप, आता पाठीवर झोप, आता जरा हात ताण, असे हात करून आळस दे जरा जोरात. अरे हे सगळं शरीर सांगतंय, तेवढंच करत जा, बाकी कोणाचंही ऐकू नका. आतमध्ये जो बसलाय सगळ्यात मोठा डॉक्टर, फक्त त्याचंच ऐका आणि तसंच झोपा. वेळच्या वेळेला लवकर मात्र उठायला विसरू नका. धन्यवाद.